हॅलो फ्रेंड, तर आज आपण बघणार आहोत विदर्भातली सगळ्यात स्पेशल रेसिपी किंवा सगळ्यात जास्त आवडीची रेसिपी. आमच्याकडे विदर्भामध्ये ना जेव्हा दसरा वगैरे असतो की नाही त्यावेळेला कोहळ्याचे बोंडे खास करून बनवले जातात. तर इथे ना मी तुम्हाला कोहळ्याचे बोंडसुद्धा बनवून दाखवणार आहे, त्यासोबतच वडेसुद्धा बनवून दाखवणार आहे. अजिबात तेलकट होणार नाही, खूप छान असे वडे बनवून तयार होतील. बघा इथे मी तुम्हाला दाखवते ना, असेच वडे आपण बनवून तयार करणार आहोत. चवीला तर अप्रतिम असते. नक्की रेसिपी पूर्ण बघा आणि घरी ट्राय करून बघा. तर सगळ्यात आधी ना मी हा कोहळा घेतलेला आहे. तर आमच्याकडे याला कोहळाच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात त्याला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर सगळ्यात आधी आपल्याला या कोहळ्याला कट करून घ्यायचा आहे. तर हा बाहेरून पांढरा कलरचा दिसतो आणि मधून छान असा येलो कलरचा दिसतो. तर बघा अशा प्रकारे ना इथे मी कट करून घेतलेला आहे. आता ना याला छोट्या छोट्या तुकड्यामध्ये कट करून घेऊया, म्हणजे आपल्याला व्यवस्थित त्याच्यावरची साल काढता येईल. तर सगळ्यात आधी ना आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे ना आपल्याला कट लावायचा आहे. व्यवस्थित सगळा कोहळा आपण एकदा कट करून घेऊया आणि त्यानंतर याला सोलून घ्यायचं आहे. खूप लोकांना याला न सोलता सुद्धा करतात. आधी कोहळ्याला कट करून घेतात, त्यानंतर त्यांनी स्टीम करून ते बॉईल करून घेतात आणि त्यानंतर त्याच्यावरचं गर काढून घेतात आणि ते शिलटं फेकून देतात. पण मी असं न करता डायरेक्ट मी याच्यावरचं साल काढून घेणार आहे आणि त्यानंतर याला बॉईल करून घेणार आहे. खूप सोपी रेसिपी आहे. तर बघा इथे मी पूर्ण अर्धा कोहळा कट केलेला आहे. अजून हा राहिलेला सुद्धा कट करून घेऊया, कारण याच्यातली पूर्ण अर्धी सालच निघते, खूप कमी गर निघतो. त्यासाठी ना आपल्याला पूर्ण कोहळा इथे मी घेणार आहे बनवण्यासाठी, कारण आपण थोडेसे बोंड बनवूया आणि थोडेसे याचे वडेसुद्धा बनवून घेणार आहे. तर कोहळा पूर्ण कट करून झालेला आहे. आता त्यावरची ना आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे वरची साल काढायची, खूप जास्त पण गर काढायचं नाही आपल्याला कोहळ्याचा, फक्त ते कडक जे साल आहे ना तीच काढून घ्यायची आहे. तर बघा इथे अशा प्रकारे मी इथे पूर्ण कोहळा सोलून घेणार आहे. असंच आपल्याला काढायचं आहे. आणि मधला जो हा गर दिसतोय ना तुम्हाला, जे बिया वगैरे दिसत आहे ना, ते सुद्धा सेपरेट करून घ्यायचं. एकदम जास्त काढायचं नाही, फक्त जे बियावाला आहे, ज्यामध्ये जास्त बिया आहेत ना तेवढंच काढून घ्यायचं आहे. त्यानंतर असे छोटे छोटे तुकड्यामध्ये आपल्याला कट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला स्टीम करताना सोपं जाईल, लवकर शिजेल आपला कोहळा. तसं तर कोहळा शिजायला ना खूप कमी वेळ लागतो, 10 ते 15 मिनटं खूप झाले, 10 मिनटंच खूप झाले. 10 मिनटामध्येच हा कोहळा बॉईल होऊन तयार होतो. तर बघा इथे मी पूर्ण कोहळा सोलून घेतलेला आहे. त्यानंतर छोट्या छोट्या तुकड्यामध्ये कटसुद्धा करून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला बॉईल करायला सोपं जाईल. आपण एकदम मोठ्या तुकड्याला जर बॉईल करणार ना थोडासा जास्त वेळ लागतो, पण अशा प्रकारे जर व्यवस्थित कट करून घेणार ना तर लवकरात लवकर बॉईल होते. आणि जो हा वेस्ट त्याच्यावरचा पूर्ण कचरा निघलेला आहे तो फेकून द्यायचा आहे. तर बघा आपला कोहळा छान इथे मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर त्याला धुवून सुद्धा घेतलेला आहे पाण्याने. आणि आता एक पातेलं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हा पूर्ण कोहळा ॲड करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला बॉईल करण्यासाठी पाणी ॲड करायचं आहे. खूप जास्त पण पाणी ॲड करायचं नाही, अगदी अर्धा वाटी इतकं पाणी ॲड करून घ्यायचं आहे.
तसं तर आपण जर डबल स्टीमरने याला स्टीम करून घेणार ना तर याला पाण्याची सुद्धा गरज नाही आहे, पण माझ्याकडे डबल स्टीमर नाही आहे तर मी पातेल्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घेणार आहे आणि त्याला शिजवून घेणार आहे. तर बघा इथे मी अर्धा वाटी इतकं पाणी ॲड केलेलं आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे आणि कमी गॅसवर आपल्याला हा कोहळा शिजवून घ्यायचा आहे. तर बघा मी गॅसवर ठेवून घेतला आहे. आता 10 ते 12 मिनटं लागतील का 15 मिनटं लागतील. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि कमी गॅसवर आपल्याला हा कोहळा शिजवून घ्यायचा आहे. तर बघा इथे आपला कोहळा शिजवून तयार झालेला आहे. एकदम सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे, छान मॅश झाला पाहिजे असा कोहळा आपल्याला इथे शिजवून घ्यायचा आहे. आणि बघा इथे मी तुम्हाला एक फोडून दाखवते, हाताने इझिली मॅश होतोय, म्हणजे आपला कोहळा इथे परफेक्ट शिजून तयार झालेला आहे. आता ना आपल्याला हा कोहळा एका बाउलमध्ये सेपरेट काढून थंड करून घ्यायचा आहे. जोपर्यंत पूर्णपणे थंड होणार नाही तोपर्यंत थंड करायचा आहे, कारण आपण ज्यावेळेस यामध्ये साखर वगैरे ॲड करणार ना त्यावेळेस त्याचं पाणी सुटणार नाही. गरम असताना साखर पूर्णपणे विरघळते आणि याचं खूप जास्त पाणी सुटतो, म्हणून याला पूर्णपणे गार करायचं आणि त्याच्यानंतर बाकीचं आपण यामध्ये जे इंग्रेडियंट्स लागणार आहेत ना ते ॲड करून घेऊया. तर बघा इथे मी पूर्ण कोहळा एका बाउलमध्ये सेपरेट करून घेतलेला आहे आणि थोड्या वेळसाठी आपण असंच थंड होण्यासाठी बाजूला ठेवून घेऊया. तर आपला कोहळा इथे पूर्णपणे गार झालेला आहे. आता याच्यामध्ये ना आपल्याला 1.5 कप इतकी साखर ॲड करायची आहे, कारण आपण यामध्ये गव्हाचं पीठसुद्धा ॲड करणार आहोत, म्हणून इथे मी 1.5 कप इतकी साखर घेतलेली आहे. तर साखर ॲड केल्यानंतर आपल्याला थोडंसं याला मॅश करून घ्यायचं आहे, साखर याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यातला थोडंसं पाणी सुटेल आणि आपण जे गव्हाचं पीठ टाकणार आहोत ना तो व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स होईल. तर बघा इथे मी थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे, साखर पूर्णपणे याच्यामध्ये मिक्स झालेली आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला ना 2 कप इतकं गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. तर तुम्ही ना आपल्या कोहळ्याच्या क्वांटिटीनुसार इथं गव्हाचं पीठ ॲड करा, खूप जास्त पण पीठ नका टाकू, जेवढं कमी पीठ टाकता येईल ना तेवढं कमी पीठ टाका. जर जास्त पीठ झालं की खायला व्यवस्थित लागत नाही, म्हणून कोहळ्याच्या जेवढी क्वांटिटी आहे त्याच्या तुम्ही अर्धा पीठ टाका. तर बघा इथे मी अर्धा कप इतकं किसून घेतलेलं खोबरं, सुकं खोबरं ॲड केलेलं आहे आणि 2 ते 4 हिरव्या इलायच्या बारीक कुटून ॲड करून घेतलेली आहे. आता इथे मी सगळं ॲड करून घेतल्यानंतर आता हाताने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा छान असा बॅटर तयार करून घ्यायचा आहे. जरा थोडंसं पातळ जरी झाला ना तरी चालते, कारण आपल्याला याचे वडेच थापून घ्यायचे आहेत आणि बोंडच बनवायचे आहेत, अजून चांगलं लागेल. पण एकदम जास्त पीठ जर तुम्ही यामध्ये ॲड करून घेणार ना तर व्यवस्थित बोंड लागणार नाहीत, म्हणून शक्यतो पिठाची क्वांटिटी थोडीशी कमीच ठेवायची. तर बघा इथे मी हाताने व्यवस्थित आपला पीठ इथे मिक्स करून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे आपल्याला इथं पीठ लावून घ्यायचं आहे, छान असा बॅटर तयार करून घ्यायचा आहे बोंड्यासाठी. तर आपला बॅटर तयार झाला आहे. एका वाटीमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे, तेल किंवा तूप घ्या, तुपाने तर खूपच छान टेस्ट येते.
तर इथे वाटीत थोडंसं तेल घेतलेलं आहे. एक छोट्या साईजचा मीडियम साईजचा असं पेढ्याच्या आकाराचा आपल्याला थोडंसं पोर्शन घ्यायचं आपल्या बॅटरमधला किंवा पिठामधला आणि छान असं हाताला दोन्ही हाताला तेल किंवा तूप लावायचं आहे आणि हातावरच थापून घ्यायचं आहे. हातावर जमत नसेल तर तेलाचा पॉकेट असतो की नाही, तुम्ही तेलाच्या पॉकेटवर सुद्धा किंवा एखाद्या प्लास्टिकवर सुद्धा तुम्ही थापून घेऊ शकता, पण मी हातावरच करून दाखवते. बघा तुम्हाला हातावर बनवणं ना खूप सोपं आहे, खूप काही कठीण नाही आहे. थोडंसं तूप किंवा तेल लावायचं दोन्ही हाताला आणि छान छोटंसं पेढ्याच्या आकाराचा गोळा घ्यायचं आणि हातावर करून घ्यायचं, हाताने असं दोन्ही हाताने थापून घ्यायचं आहे. तर बघा इथे कढईमध्ये व्यवस्थित तेल गरम करून घेतलं आहे आणि एक एक वडे अशा प्रकारे इथे तळून घेणार आहे. तुम्ही असंही करू शकता, डायरेक्ट एक एक वडे थापत जायचं, तेलामध्ये टाकत जायचं. पण तुम्हाला जर असं जमत नसेल, वेळ होत असेल ना, तुम्ही अशा प्रकारे 4-5 वडे एका वेळेला बनवून घ्या आणि त्याच्यानंतर तेलामध्ये टाकून घ्या आणि ते सुद्धा तळून घ्या. तर बघा ज्यावेळेला आपण वडे टाकतो ना त्यावेळेला थोडंसं गॅस फुल ठेवायचं आणि वडे टाकल्यानंतर गॅस मीडियम करून घ्यायचं आणि मीडियम गॅसवर छान असा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला वडे इथे तळून घ्यायचं आहे. तर इथे मी कंटिन्युअसली असंच करून घेते. बघा इथे 4-5 4-5 वडे सोडून घेते आणि तळून घेणार आहे. तर एकाच वेळेला कढईमध्ये भरपूर तेल असेल ना, तुम्ही 10-12 वडेसुद्धा काढू शकता किंवा 5-6 वडे काढून घेऊ शकता. तर तुम्ही इथे बघू शकता छान इथे मी 5-6 वडे टाकून घेतलेले आहे तेलामध्ये. गॅसची फ्लेम मीडियम आहे आणि मीडियम गॅसवरच आपल्याला यांना अलटून पलटून दोन्ही साईडने छान असा गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. जसे मालपुवे असतात की नाही तसंच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. एकदम जास्त डार्क पण करायचं नाही आणि खूप जास्त असं पांढरे शुभ्र पण काढायचे नाहीत. छान असा कलर आला पाहिजे, दोन्ही साईडने व्यवस्थित शिजले पाहिजे, अशा प्रकारे इथं तळून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी एक बॅच काढून घेतलेली आहे आणि अजून आपल्याला असे सगळे वडे इथे तळून घ्यायचे आहेत. हे वडे बनवायला खूप जास्त मेहनत लागत नाही, अगदी कमीत कमी वेळेमध्ये हे वडे बनवून तयार होतात. बघा इथे मी वडे तर बनवून घेतलेले आहेतच, अजून एक बॅच इथे टाकून घेणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला लगेच बोंड कसं बनवायचं ते सुद्धा दाखवणार आहे. तर काही बनवलेले वडे इथे मी टाकून घेते अशा प्रकारे. ज्या वेळेला टाकतो गॅस फुल ठेवायचं, टाकल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची. तर बघा इथे आपले वडे बनवून तयार झाले. लगेच आपण बोंडे कसे बनवायचे ते बघूया. तर बघा ज्या पिठापासून आपण वडे बनवले ना गोडवाले, त्याच पिठापासून आपण कोहळ्याचे बोंड बनवूया. तर आमच्याकडे ना जास्तीत जास्त अशा प्रकारचे बोंडेच बनवले जातात, वडे तर खूप कमी बनवतात, पण मला वडे खूप जास्त आवडते म्हणून मी वडे बनवते. तर बघा त्याच पिठापासून आपल्याला बोंड बनवून घ्यायचं आहे आणि काय करायचं, थोडंसं बोंड बनवत असताना ना थोडंसं मोठ्या साईजचे बनवायचे, जसं आपण भजे वगैरे बनवतो की नाही, पकोडे, तशाच प्रकारे आपल्याला हे सुद्धा भज्याच्या आकाराचे सोडून घ्यायचे तेलामध्ये. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि कमी गॅसवर आपल्याला छान असं अलटून पलटून दोन्ही साईडने व्यवस्थित सगळ्या साईडने सारखा कलर आला पाहिजे अशा प्रकारे एकदम लाईट गोल्डन असा नाही का सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. हे बोंड एकदा तुम्ही बनवून बघा, त्यानंतर तुम्हाला एवढे जास्त आवडतील ना, तुम्ही नक्कीच म्हणाल की खरंच खूप छान लागतात हे बोंड. तर इथे ना मी पूर्ण बोंड टाकून घेतलेला आहे, तळून घेतले. बघा अशा कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे, याच्यापेक्षा डार्क कलर करायचा नाही. असाच कलर आला की आपल्याला हे बोंड काढून घ्यायचे आहेत. आणि बघा छान कलर आलेला आहे. आता मी याला काढून घेणार आहे, अशा टिश्यू पेपरवर काढून घ्या.
म्हणजे जो याच्यातला एक्स्ट्राचा तेल आहे ना तो निघून जाईल. आणि मला ना विदर्भातून हा व्हिडिओ कोण कोण बघतात त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. तर आपल्या इथे कोहळ्याचे बोंड तयार झाले आहेत, वडेसुद्धा तयार झाले आहे. तर तुम्हाला ही पूर्ण रेसिपी कशी वाटली, तुम्ही कुठून बघत आहात, विदर्भातलं कोणी बघतंय का ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. अशाच तुम्हाला घरगुतीच रेसिपी जर आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.